ही मुंबई यंत्राची तंत्राची, जगणारांची मरणारांची, शेंडीची दाढीची, हडसनच्या गाडीची, जॉर्जेटच्या आणि नायलॉनच्या तल्लम साडीची असं मुंबईचं वर्णन करणाऱ्या लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या या पंक्ती. मित्रांनो, याच मुंबईचा आधार असलेली बृहन्मुंबई महानगरपालिका आणि या बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यरत असणारे कर्मचारी यांचा संघर्ष लोकमनापर्यंत पोहोचवणारा shivraj waichal दिग्दर्शित जबरदस्त चित्रपट आता थांबायचं नाय. बृहन्मुंबई महानगरपालिकेत दोन हजार सोळा साली घडलेल्या घटनांपासून प्रेरित होऊन shivraj waichal, arvind jagtap आणि ओंकार गोखले या त्रयीनं लिहिलेली सुंदर पटकथा म्हणजे आता थांबायचं नाय. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता गाजत असलेला मराठी चित्रपट आता थांबायचं नाय या चित्रपटाचा रिव्ह्यू, समीक्षण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. साहेबाच्या पुढून आणि गाढवाच्या मागून कधीच जायचं नाही. साहेब कधी कुठलं काम सांगेल आणि गाढव कधी लात मारेल हे कधीच सांगता येत नाही. या विनोदी उक्तीचा प्रत्यय बृहन्मुंबई महानगरपालिकेतील चतुर्थ श्रेणी कर्मचारी अर्थात सफाई कामगारांना येतो. या महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त शिरूरकर साहेब अर्थात आशुतोष गोवारीकर असा फतवा काढतात की जे विद्यार्थी, जे कर्मचारी काही कारणास्तव दहावी उत्तीर्ण होऊ शकले नाहीत त्यांनी यावर्षी कसल्याही परिस्थितीत दहावी उत्तीर्ण व्हायचंच. आणि मित्रांनो, रात्रशाळेत अभ्यास करून या विद्यार्थ्यांनी रात्रशाळेत अभ्यास करायचा, कर्मचाऱ्यांनी रात्रशाळेत अभ्यास करायचा आणि परीक्षा द्यायची असा साहेबांचा आग्रह. आणि याच रात्रशाळेत या अक्षरशत्रू विद्यार्थ्यांना भेटतात या टीमचे कबीर खान, निलेश माळी सर अर्थात ओम भूतकर. पोक्त वयाच्या या विद्यार्थ्यांना माळी सर कशा पद्धतीनं ज्ञानाचं बाळकडू पाजतात हे पाहणं फारच रंजक ठरतं. निलेश माळी ही व्यक्तिरेखा ओम भूतकर यांनी प्रचंड ताकदीनं उभी केली आहे, तर siddharth jadhav आणि bharat jadhav या भावकीनं विनोदी चौकटीतून बाहेर पडून एका वेगळ्या प्रकारच्या भूमिकेला न्याय दिलाय. आशुतोष गोवारीकर यांनी साकारलेली महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्तांची भूमिका भाव खाऊन जाते. एका अधिकाऱ्यानं ठरवलं तर तो एक्स्ट्रा काहीही न करता फक्त आपलं कर्तव्य चोख बजावून अनेकांच्या जीवनाचं सोनं राजा मिडासप्रमाणे करू शकतो हा संदेश घेऊन आपण थिएटरच्या बाहेर पडतो. गेल्या अनेक वर्षांपासून मराठी चित्रपट इंडस्ट्रीमध्ये अशी सुंदर कलाकृती बनलेली नाही हे एक सुजाण प्रेक्षक म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो.
प्रार्थना करणाऱ्या हातांपेक्षा स्वच्छतेसाठी राबणाऱ्या हातांचा सन्मान व्हावा, समाजानं त्यांचंही जगणं मान्य करावं, जीवनाची ही सुरेल धून सगळ्यांनी हातात हात गुंफून गुणगुणत राहावी या विचारांचा मनाला स्पर्श घडत राहतो आणि पाणावलेल्या डोळ्यांनी रसिक प्रेक्षक थिएटरच्या बाहेर पडतो. गटाराच्या दुर्गंधाकडून ज्ञानाच्या सुगंधाकडे नेणारा हा सुंदर प्रवास अनुभवण्यासाठी रसिक प्रेक्षक हो, हा चित्रपट पाहिल्याशिवाय आता थांबायचं नाही. तर मित्र हो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.